नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, दिवाळी हा वर्षातला सर्वात मोठा सण असतो आणि दिवाळी अवघ्या 4 दिवसावर येऊन ठेपलेली आहे मित्रांनो. तरीसुद्धा आज आपण बघू शकताय, आपल्या आई वृद्धाश्रममध्ये आज सगळंच भकास वातावरण आहे. आज सगळीकडे दिवाळीची धावपळ सुरू आहे. आज प्रत्येक घराघरातून आपल्याला दिवाळीच्या फराळाचा घमघमाट येताना दिसतोय मित्रांनो. सगळ्यांची लगबग सुरू आहे. आज अनेक घरावर आपण रोषणाई, कलर म्हणजे कलर वगैरे रोषणाई म्हणा, कलर म्हणा किंवा बाकीचे इतर गोष्टी आपण बघू शकताय. आज आपण अनेकांची लगबग सुरू आहे, नवीन कपडे वगैरे. परंतु आज आपल्या वृद्धाश्रम म्हणावी तशी अजून दिवाळी साजरी होताना दिसत नाही मित्रांनो. प्रत्येकच वर्षी एक 8-15 दिवस, महिना अगोदर आपल्या वृद्धाश्रमामध्ये देणगीदार येत असतात, लोक येत असतात आणि या लोकांना नवीन कपडे, फराळ किंवा ज्या गरजेचं साहित्य ते देत असतात मित्रांनो. परंतु अजून म्हणावी तशी आपण आपल्या वृद्धाश्रमामध्ये आपली दिवाळी आज साजरा होताना दिसत नाही मित्रांनो. आपल्या सर्वांना विनंती करतो की एकीकडे ह्या वृद्धांची सुद्धा एकीकडे फार मोठी दिवाळी असायची. ज्यावेळी त्यांचा घर परिवार होता, सुना नातवंडी ज्यावेळी ते एकत्रित होती, त्यावेळी त्यांचासुद्धा मोठा घर परिवार आणि मोठा परिवार असताना सुद्धा त्यांची दिवाळी थाटामाटात आणि आनंदात साजरी व्हायची. परंतु मित्रांनो, आता ते आपल्या वृद्धाश्रमामध्ये एकाकी येऊन पडलेले आहेत मित्रांनो. आज त्यांचे नातेवाईक त्यांना बघायला तयार नाहीत. त्यांची प्रत्येकच वर्षी त्यांची एक आस असते की बाबा माझ्या नातेवाईकांनी, माझ्या घरच्या लोकांनी किंवा मुलांनी, सुनांनी आम्हाला यावं इथं, आम्हाला एक किमान एक 2 दिवस तर आम्हाला दिवाळीच्या निमित्तानं आपल्याला घरी घेऊन जावं आणि हे तिची आशा असते मित्रांनो. परंतु प्रत्येक वर्षी त्यांची घोर निराशा होत असते मित्रांनो. किमान त्यांचं घर परिवार येत नाही. आज घरी परिवाराने त्यांना टाकून दिलं आहे. परंतु मित्रांनो, ही आपल्या सर्वांचीच सामाजिक जबाबदारी आहे मित्रांनो. आज आपण सुद्धा दिवाळी साजरी करताना आपण सुद्धा या अनाथ निराधार वृद्धांना आपल्या आनंदात सामील करून घ्यावं. त्यांना दिवाळीच्या निमित्तानं वृद्धाश्रमामध्ये भेट द्यावं. त्यांना नवीन कपडे, फराळ तसेच जे लागणारे साहित्य आहे ते जर दिलं तर त्यांनासुद्धा दिवाळी साजरी केल्याचा आनंद मिळणार आहे. आणि आपण सर्वांनी त्यांना आपल्या दिवाळीसारख्या मोठ्या सणाच्या आनंदामध्ये त्यांना आपण सहभागी करून घ्यावं आणि त्यांना एक सामाजिक आणि सामाजिक आधार द्यावा, एवढी आपल्याला विनंती करतो मित्रांनो. आज आपण बघतोय की आपण प्रत्येकाच्या आज आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये एक भकास वृद्धाश्रम, दिवाळी असताना सुद्धा आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये एक भकास वातावरण आहे. आज आपण त्या सगळ्या आजी आजोबाचा आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया की याच्या अगोदर, वृद्धाश्रमामध्ये यायच्या अगोदर त्यांची दिवाळी कशा पद्धतीने ते त्यांच्या घरी साजरी करत होते, याबद्दल आपण आता सगळ्यांची आपण चर्चा करणार आहे. या, बस. नमस्कार. हे आमच्या आई वृद्धाश्रमातले राजू हनमोरे आजा आहेत. हे गेली 5 ते किती वर्ष झाले, 4-5, हां, एक 5 ते 6 वर्ष झाले आपल्या वृद्धाश्रम राहायला आहेत. यांचासुद्धा घर परिवार होता. यांची बायको होती, ती त्यांना सोडून गेली. दोन मुली होती, त्यांनीसुद्धा यांच्याकडे पाठ फिरवली. चार भाऊ आहेत, एक बहीण आहे. तर सगळ्यांनी यांना इथं वृद्धाश्रम टाकून गेले. यांना म्हणजे कुणी जाता येणार नाही. हे आता जवळ चौथी ते पाचवी यांची दिवाळी आहे. तुम्हाला आता कसं वाटतं किंवा पूर्वी तुमची दिवाळी कशी असायची तुमची, म्हणजे तुमच्या घरात, परिवारात ज्यावेळी तुमची बायको होती, मुलं होती?
पूर्वी मी शिरोळात कामाला होतो. त्यावेळेला बारमध्ये कामाला होतो मॅनेजर. त्यावेळेला चांगली होती दिवाळी. पोरं बिरं सगळी पैसेवान पैसे हे करायचे आणि बहिणीकडे यायचो. बहिणीला दिवाळी साजरा करायचं.
म्हणजे साडीवर, बहिणीला साडी वगैरे घेत होता?
साडी, पैसे द्यायचो.
तर मग बायकोला,
बायकोला, बहिणीला, कपडे घ्यायचे, फराळाचं करायचं.
मुलांना कपडे वगैरे घ्यायचं, फराळ.
त्यावेळेला दिवाळी साजरी चांगली होती.
आता तुम्हाला कसं वाटतं की आता तुमच्या घर परिवारापासून तुम्ही आता लांब आहे, तुम्हाला प्रत्येक वर्षी असं 4-5 वर्ष झाली, म्हणजे तुमचे नातेवाईक तुम्हाला दिवाळीला न्यायला येतात काय?
नाही येत.
दिवाळी म्हणजे 4 भाऊ आहेत ना तुम्हाला?
हां.
मग ते कोण त्या भावामध्ये कोणी येऊन तुम्हाला दिवाळीला वगैरे नेत नाहीत?
कोणच नाही येत.
मग तुम्हाला आता कसं वाटतं की बाबा पूर्वी माझी दिवाळी होती, आता मी आता एकाकी मी आता वृद्धाश्रमात पडलोय, माझ्या नातेवाईकापासून लांब आहे आणि मला इथं दिवाळीला मला कोणच न्यायला येत नाही, तुम्हाला कसं वाटते असं?
आता दिवाळी मला बरेच हे झाले आणि दिवाळी आता संजय भोसले हे आमच्या ह्याचे दिवाळी साजरी करतात.
म्हणजे तुम्हाला असं वाईट वाटतंय का बाबा पहिला होतं बाबा माझा घर परिवार होता, मला कोणच नाही, मी आता एकाकी वृद्धाश्रमात पडलोय किंवा मला दिवाळीला मला तुम्हाला असं वाटतं की तुमच्या भावाने यावं किंवा मला एक 4 दिवस घराकडे न्यावं वृद्धाश्रमात, म्हणजे वृद्धाश्रमात दिवाळीला?
वाईट वाटतंय. लई वाईट वाटते.
तुम्हाला असं वाटतं का त्यांनी येऊन तुम्हाला न्यावं असं?
न्यावं असं वाटतंय.
मग तुम्हाला असं हां हां
तर काय कराय ना विलाज आहे.
हां.
बायको गेल्या सोडून, पोरं पाठ फिरवल्यात, लय बेकार वाटते.
म्हणजे तुम्हाला असं वाटते की <laughs> कधी जर तुमचे नातेवाईक येतील आणि तुम्हाला असं वाटते नेतील असं वाटते?
येतील हां.
वाटते का तुम्हाला?
वाटतंय असं.
वाटते. बघा मित्रांनो, आज 4 ते 5 वर्ष झाली सगळ्यांनी यांच्याकडे पाठ फिरवले, भाऊ बहीण कोणच नाही त्यांना, बायको नाही, बायको सोडून गेली, 2 मुली आहेत, तरीसुद्धा आज 4 ते 5 वर्ष ते आपल्या वृद्धाश्रमात राहिले आहेत. प्रत्येक वर्षी ते असं वाट बघत बसतात की कोणीतरी यावं आणि दिवाळीला मला घरी घेऊन जावं. परत प्रत्येक वेळा यांची घोर निराशा होत असते, हे त्यांना माहीत आहे. तरीसुद्धा हे आता 5व्या 6व्या वर्षीसुद्धा त्यांना असं वाटते की कोणीतरी यावं आणि मला घरी न्यावं. म्हणजे किती वाईट आणि दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. हे यांच्या म्हणजे अशी आपल्याकडे वृद्ध लोक आहेत आणि यांच्यात तर आणि मी सुद्धा तुम्हाला खात्रीने सांगतो की यांचा घरातले परिवार किंवा यांचे भाऊ किंवा कोण ह्यांना कोणी येणार नाहीत, यांना कोण दिवाळीला नेणार नाहीत किंवा त्यांच्या त्या दिवाळीमध्ये, दिवाळीच्या सणामध्ये यांना कोण सामील करून घेणार नाहीत. म्हणून ही जबाबदारी आता आपल्या आहे मित्रांनो, आपल्या समाजाची जबाबदारी आहे. ही सुद्धा एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण आई वृद्धाश्रमाला यावं, भेट द्यावं आणि अनाथ निराधार वृद्धांना आपल्या आनंदात सामील करून घ्यावं. त्यांनासुद्धा कपड्याची गरज आहे, त्यांनासुद्धा सामाजिक आणि मानसिक आधाराची गरज आहे. तो मानसिक आधार आणि सामाजिक आधार त्यांना द्यावं. ही सुद्धा एक प्रेमाची भुकेली आहेत मित्रांनो. आणि आज दिवाळीसारखा मोठा सण आहे, वर्षातला सगळ्यात मोठा सण आहे, किंवा ह्या सणाला आपण आई वृद्धाश्रमाला भेट द्यावी. आई वृद्धाश्रम असतील किंवा इतर वृद्धाश्रम असतील किंवा अनाथ आश्रम असतील की ते तुमच्या प्रेमाची गरज आहे. ती अशी प्रत्येक लोकं की ती समाजाच्या दातृत्वावर अवलंबून आहे, ती आपल्या वाटेकडे डोळे लावून बसलेली असतात मित्रांनो. आणि आपण आपलासुद्धा आपण जसा आपण आनंद साजरा करतोय तसंच आपण वृद्धाश्रममध्ये, अनाथाश्रममध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जे अनाथ निराधार आहेत यांचीसुद्धा दिवाळी नसते मित्रांनो. अनेकांच्या आनंदात आनंद मानत त्यांची प्रत्येकच वर्षी यांची दिवाळी साजरी होत असते मित्रांनो. आम्ही एक एक ठिकाणी बघितले की अत्यंत दयनीय अवस्था आहे, कारण त्यांची दिवाळी कधीच नसते, त्यांच्यात कधी आतषबाजी नसते, कधी रोषणाई नसते, कधी साधा फराळ नसतो किंवा नवीन कपडे नसते. ते आपल्या जुन्या कपड्यावरच त्यांना आपली दिवाळी साजरी करावी लागते मित्रांनो. म्हणून मी आपल्या सगळ्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या आजूबाजूला असू दे, वृद्धाश्रम असू दे किंवा अनाथाश्रम असू दे, तिथं जावं आणि आपल्या त्या समाजातल्या लोकांना जे शोषित आहेत, पीडित आहेत, वंचित आहेत, अशा लोकांना एक समाजाचा एक हात द्यावा, आपण एक आपुलकीचा प्रेमाचा हात द्यावा आणि आपल्या दिवाळीसारख्या ह्या मोठ्या सणाला तर आपण यावं आणि अशा वृद्धांना आपल्या आनंदात सामील करावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.